हिंगणगाव येथे शिंदेवाडी गावाच्या डोंगराच्या कडेला सनी सावंत यांच्या पोल्ट्रीमध्ये पत्र्याच्या अँगलला बसलेला अजगर कॉल आला आहे आणि प्रथम तुम्हाला तो अजगर दाखवतो. हा पहा, अँगलला बसलेला आहे. रमेश हरिहर येत आहेत. रमेश हरिहर आले की त्या अजगरला आम्ही रेस्क्यू करू. रमेश हरिहर आले आणि आले आले रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात झाली. अत्यंत शांतपणे तासभर बसलेला अजगर रमेश आम्ही रेस्क्यू करायला सुरुवात केल्यानंतर आम्हाला विरोधही करत नव्हता आणि सहकार्यही करत नव्हता. ज्यावेळी त्याला आम्ही खाली घ्यायचा प्रयत्न करत होतो त्यावेळी तो परत परत वरती जायचा प्रयत्न करत होता. आमच्या स्टिकने त्याला काय इजा होऊ नये म्हणून आमचे प्रयत्न चालू होते आणि बाहेरच्या बाजूने एक माणूस उभा करून त्याला बाहेरून डिचवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून तो आत यावा. आत येऊन एकदा तो खाली पडला की त्याला रेस्क्यू करणे सोपं जाईल ह्या हिशोबाने आमचे प्रयत्न चालू होते. परंतु तो बाहेर जायचा प्रयत्न करू लागला आणि रमेशने स्टूल मागवल्यानंतर स्टूल येईपर्यंत तो खाली आला आणि पहा परत परत परती जायला लागला. आता खाली येईल, धरता त्याला रेस्क्यू करता येईल असे या हिशोबाने आमचे प्रयत्न चालू होते, परंतु तो काही खाली यायला तयार नव्हता. त्याला खाली घेण्याचे प्रयत्न चालू असतानाच त्याने बाहेर तोंड काढला आणि तो बाहेर पळू लागला. तसा मी शेडच्या दारातनं बाहेर येऊन तो ज्या ठिकाणाहून बाहेर चालला होता तिथे गेलो. तिथं एक लिंबाचं झाड होतं. त्या झाडाची फांदी बाजूला करून मी त्याला परत आत ढकलण्याचा प्रयत्न करू लागलो, परंतु तो रमेश पण त्यावेळेला बाहेर आला, कारण जेणेकरून तो पत्र्यावर चढला नाही पाहिजे किंवा तो झाडावर चढला नाही पाहिजे, म्हणजे त्याला झापा धरणे अवघड होईल म्हणून आम्ही त्याला परत आत जाण्यासाठी मजबूर करू लागलो. शेवटी बऱ्याच प्रयत्नानंतर तो पुन्हा आतमध्ये जाऊ लागला, कारण आतमध्ये गेल्यानंतर तो जर खाली शेडमध्ये पडला तर तो कुठेही बाहेर पळून जायच्या आधी त्याला रेस्क्यू करता आला असतं, परंतु तो जर बाहेर पडला असता तर त्याला पळून जायला भरपूर वाटा होत्या आणि तो पळून गेला असता तर तो परत सापडणं अवघड होतं आणि तेथील लोकांच्या मनातली भीती कायम राहिली असती की या परिसरात एक अजगर आहे, म्हणून त्याला परत आत जावे असा आमचा प्रयत्न होता. शेवटी तो परत आत आला. आत आल्यानंतर आम्ही पण दोघंही परत आत आलो. पहा किती मोठा आहे. या दोन अँगलच्या मध्ये बसून सुद्धा त्याची शेपूट बाहेर राहिलेला आहे. ॲग्रेसिव्हपणा त्याच्यात होता, परंतु तो विरोध करत नव्हता, त्यामुळं त्याला जरा आमच्या मनातली सुद्धा भीती थोडी कमी झाली होती. शेवटी रमेशने एक स्टूल मागवला आणि त्या स्टूलवर राहून तो त्याला रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू लागला आणि बऱ्याच वेळ प्रयत्न केल्यानंतर रमेशने आणि मी त्याला कसाबसा खाली घेतला आणि त्याला पिशवीमध्ये बंद केला. तो शूट आता तुम्ही पुढे पाहालच. त्या भल्या मोठ्या अजगराला कसलीही इजा न होता, तिथल्या माणसांना कसलीही हानी न पोहोचता त्याला रेस्क्यू केल्याबद्दल <clears throat> poultry फार्मचे मालक श्री सनी सावंत आणि माजी सरपंच श्री सागर शेलार यांनी आमचे आभार मानले. आणि त्यानंतर त्या अजगरास आम्ही भोगाव येथील ॲनिमल रेस्क्यू सेंटरचे कार्यकर्ते आकाश राऊत आणि त्यांच्या सहकारी यांच्या ताब्यात दिला. आकाश राऊत यांनी आम्हाला अजगराला त्याला योग्य असलेल्या अशा अधिवासात सोडण्याची जबाबदारी घेतली. आकाश राऊत आणि त्यांच्या सहकार्यांचे आणि भोगाव रेस्क्यू टीमचे अतिशय मनपूर्वक धन्यवाद. आणि शिंदेवाडी ग्रामस्थ आणि सनी सावंत यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी एका मोठ्या अजगरास न मारता त्याचा जीव वाचवण्यासाठी आम्हाला बोलवले आणि त्याचे जीव वाचवण्यासाठी आम्हाला सहकार्य केले. त्याबद्दल हिंगणगाव शिंदेवाडी ग्रामस्थ सनी सावंत आणि सागर शेलार यांचे मनपूर्वक आभार. पुढील व्हिडिओ संपूर्ण पहा. अजगराला तिथून बाहेर कसा काढला, त्याला रेस्क्यू कसा केला हे अत्यंत पाहण्याजोगं आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनल आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल आत्तापर्यंत सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.
नदीमुळे आलाय.
हा.
गलीचे आहे.
साधारण किती दिवसाचा असेल बरं तो?
4-5 वर्ष झाली.
इकडून ओढू का?
थांबा.
तू जरा अलीकडे येतो.
ह्यो भाग वडा हा.
मला ते परत हात नाही करायचा.
वर सोडा शिपूट, शिपूट वर सोडा. हा घ्या इकडे वडा, वडा येऊ नाही ते गरज लागल. मुन्ना भाईच लावा. वड वडून खाली ओढून धरा फक्त. मी सोडतो हळूहळू. मध्ये पोटात त्याला धरा लाव सरळ.
सरपंच या इकडे, सरपंच या इकडे,
पिळ काढा, पिळ काढा. हो, या इकडं मालक.
सरपंच या इकडे.
टेकले धर एक फोटो.
हो, बिंदास. ई नाही धरा. घाबरतो.
ते सोडू नका तिकडे तिच्या.